श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. आज आपण विष्णूला प्रसन्न करणारी आणि लक्ष्मीला प्राप्त करणारी अशी आपण रांगोळी काढणार आहे. ही रांगोळी खूप शुभ असते. तुम्ही देवघरात काढू शकता किंवा अंगणात काढू शकतात. खूप शुभ रांगोळी आहे. नक्की मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी ही रांगोळी नक्की काढून बघा. खूप प्रसन्न आणि आनंद देणारी रांगोळी आहे आणि लक्ष्मीला प्रिय अशी ही रांगोळी आहे, तर तुम्ही नक्की काढून बघा. ह्या रांगोळीला लक्ष्मी पदम, गायत्री पदम पण म्हटले जाते. ही रांगोळी कधी पण एका साईडला काढायची, दारासमोर काढायची, कोणाचा पाय जायला नको म्हणून एका साईडला ही रांगोळी काढायची आहे. खूप सुंदर अशी रांगोळी ही गायत्री लक्ष्मी पदम पण म्हटलं जातं. लक्ष्मी पदम एकदा नक्की करून बघा. लक्ष्मीला आकर्षित करून घेणारी ही रांगोळी आहे. तर या पद्धतीने ठिपके काढून घ्यायचे. भरपूर महिलांना ही रांगोळी येत पण असेल, पण ज्यांना येत नसेल त्यांनी नक्की काढून बघा आणि काय अनुभव येतो ते नक्की तुम्ही बघा. ज्या काही रांगोळ्या असताना त्या आपल्या दारासमोर नक्की काढल्या गेल्या पाहिजे. तुम्ही जर नवीन म्हणजे आता जुने घरं बघितले असणार ना तुम्ही, तर जुन्या घरांमध्ये भिंतीवर, मुख्य दरवाजाच्या भिंतीवर, अंगणात अशा रांगोळ्या काढल्या जातात. साऊथकडे ह्या रांगोळ्या काढल्या जातात. तर बघा, ही 9 ठिपकेवाली रांगोळी आहे. आडवे 9 ठिपके काढून घ्यायचे आणि जो मधला टिंब असतो तो सोडून द्यायचा असतो आणि आजूबाजूला 4-4 टिंब घ्यायचे आणि या पद्धतीने लाईन काढून घ्यायचे आहेत. बघा, खूप सुंदर अशी रांगोळी, झटपट होणारी रांगोळी आहे. हाताने काढलेली रांगोळीचा एक वेगळाच अनुभव असतो आणि याच्यात आपण कोणताही कलर वगैरे भरू शकतो. खूप सुंदर उठावदार दिसते ही रांगोळी. जर आपण अंगणात वगैरे काढलं तर तुम्ही हळदीचं लेपन करून पण ही रांगोळी काढू शकतात. धूप, दीप, अगरबत्ती दाखवायचे. जर आपल्याला लक्ष्मीला आकर्षित करून घ्यायचं असेल तर ही रांगोळी आपण रोज जरी काढली तरी पण चालणार आहे. शुक्रवारी, मंगळवारी ही रांगोळी काढायला विसरायचं नाही आहे. लक्ष्मीला प्रिय अशी रांगोळी ही.
आणि कोणाचा पण पाय यायला नको म्हणून. बघा किती सुंदर आकर्षित रांगोळी. आणि ही रांगोळी विष्णूला प्रिय अशी रांगोळी. ही आपण तुळशीजवळ किंवा देवघरात, अंगणात काढू शकतो. फ्लॅट सिस्टीम असेल तर तुम्ही तुमच्या जो स्पेसमध्ये पण काढू शकतात. खूप सुंदर रांगोळी असते ही. तुळशीजवळ काढायची. विष्णूला प्रिय अशी रांगोळी ही. शंख विष्णूला प्रसन्न करून घेणारी रांगोळी. जिथं विष्णु भगवान असतात, जर आपण विष्णू भगवानांना प्रसन्न करून घेतलं तर लक्ष्मी आपल्या दारात नक्कीच येईल. म्हणून ही रांगोळी पण काढायची आहे, गुरुवारी काढायची आहे. आणि अशी काही सण त्योहार असते तर तुम्ही ही रांगोळी नक्की काढा. खूप सुंदर अशी रांगोळी, विष्णूला प्रिय अशी रांगोळी आहे. विष्णूंचं आवडतं म्हणजे शंख आहे. आपण देवघरात पण शंख वगैरे ठेवत असतो. सकारात्मकता ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते. खूप बघा किती आकर्षित रांगोळी आहे, झटपट होणारी रांगोळी आहे. तर तुम्ही एकदा नक्की काढून बघा, तुळशीजवळ किंवा दाराजवळ किंवा देवघरात ही रांगोळी.